कोल्हार खुर्द ते पंढरपूर पायी दिंडीचे बावीस जून रोजी प्रस्थान. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Rahuri तालुक्यातील कोल्हार खुर्द येथील संत शिरोमणी सावता महाराज पायी दिंडीचे हरिभक्तपरायण लहानू बाबा झावरे महाराज श्री क्षेत्र ताहाराबाद यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक बावीस जून रोजी सकाळी दहा वाजता ग्रामदैवत बिरोबा महाराज मंदिर येथून प्रस्थान होणार आहे. पायी दिंडीचे एकोणपन्नासावे वर्ष आहे अशी माहिती हरिभक्तपरायण शंकर महाराज लोखंडे यांनी दिली. मार्गावर मुक्कामाच्या ठिकाणी पायी दिंडीचे स्वागत करून दिंडीतील वारकऱ्यांना दानशूर व्यक्तींकडून चहा व भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. या पायी दिंडी सोहळ्यात नियमित भजन, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ होणार आहे. दिंडीचे प्रस्थान झाल्यावर रविवार बावीस जून रोजी पहिला मुक्काम राहुरी फॅक्टरी, तेवीस जून रोजी नांदगाव शिंगवे, चोवीस जून रोजी अहिल्यानगर, पंचवीस जून रोजी दहीगाव साकत, सव्वीस जून रोजी घोगरगाव, सत्तावीस जून रोजी पाटेगाव, अठ्ठावीस जून रोजी जातेगाव, एकोणतीस जून रोजी करमाळा, तीस जून रोजी पांगरे, एक जुलै रोजी टेंभुर्णी, दोन जुलै रोजी श्री क्षेत्र अरण, तीन जुलै रोजी रोपाळे असा मार्गक्रमण करीत चार जुलै रोजी पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचणार आहे. दिंडीचा मुक्काम द ह कवठेकर विद्यालय रेल्वे रुळाच्या पश्चिमेला पंढरपूर ह्या ठिकाणी राहणार आहे. जास्तीत जास्त भाविकांनी ह्या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन दीपक पाटील, दिगंबर पाटील, अनिल पाटील, सोपान पाटील, रंगनाथ गाडे, सुभाष अनाप, मधुकर जाधव, राजेंद्र चितळकर, श्रीमंत लोंढे, निलेश महाराज शिरसाट, मनोहर लोखंडे, महिपती शिरसाट, संजय बनकर, भरत सावंत, राजेंद्र शिरसाट, ज्ञानेश्वर क्षीरसागर, संतोष शिरडकर, धनंजय टाकसाळ, सुदामा रणदिवे, राजेंद्र शिंदे, जगन्नाथ घोगरे, दशरथ तांबे, विठ्ठल गोपाळे, नंदू जेजूरकर यांनी केले आहे.